वळूया पुढच्या बातमीकडे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे शरद पवारांच्या घरी पोहोचलेत. उद्धव ठाकरे सहकुटुंब शरद पवार यांच्या भेटीसाठी सहा जनपद इथल्या दिल्लीतल्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. rashmi thackeray आणि aaditya thackeray देखील सोबत उपस्थित आहेत. शरद पवारांच्या घरी आज महाविकास आघाडीच्या खासदारांचं स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यासाठीच आता उद्धव ठाकरे शरद पवारांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. तेव्हा एकीकडे महाराष्ट्रातल्या राजकारणाचा केंद्रबिंदू सध्या दिल्लीत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि याच पार्श्वभूमीवर एकीकडे eknath shinde हे मोदींच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे हे दिल्लीमध्ये शरद पवारांच्या निवासस्थानी दाखल झालेत. याबद्दलचे अपडेट आपल्याला वेदांत देतोय. वेदांत,
नक्कीच दीपक, आपण बघितलं तीन दिवसाचा उद्धव ठाकरे यांचा हा दौरा आहे आणि उद्धव ठाकरे सहकुटुंब इथे आपण दिल्लीत पाहतोय. सुरुवातीला काही खासदारांची त्यांनी भेट घेतली दिल्लीत आल्यानंतर आणि त्यानंतर आता थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांच्या निवासस्थानी ते गेलेले आहेत. आज महाविकास आघाडीतील जे खासदार आहेत त्यांना स्नेहभोजनाचं निमंत्रण sharad pawar यांच्याकडनं आहे आणि त्याच दरम्यान उद्धव ठाकरे आज दिल्लीत असल्यानं उद्धव ठाकरेंना सुद्धा निमंत्रण होतं आणि उद्धव ठाकरे आता शरद पवारांची भेट घेणार आहेत. काही राजकीय गोष्टींवर नक्कीच चर्चा होईल, शिवाय काही खासदारांच्या भेटीगाठी सुद्धा होतील, कारण महाविकास आघाडीतील सर्व खासदार एकीकडे संसदेचं अधिवेशन सुरू असताना विविध घडामोडींवर चर्चा करताना पाहायला मिळेल आणि त्यामध्ये आज स्नेहभोजनाचं निमंत्रण असल्याने आपण बघतोय उद्धव ठाकरे, त्यासोबत rashmi thackeray, aaditya thackeray, शिवाय ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार सुद्धा आपल्याला शरद पवारांच्या घरी पाहायला मिळतील.
हो हो त्यामुळे स्वाभाविकच आगामी काळात या सगळ्या पार्श्वभूमीवर राजकारणामध्ये कुठल्या गोष्टी घडतायत हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. वेदांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.